नमस्कार, मी Manisha Bangar तुमचे या व्हिडिओमध्ये स्वागत करते. खूप दिवसांनी आपले व्हिडिओ आले होते, तर आज आपण आदिवासी विभागामध्ये ज्या जागा निघाल्या आहेत ग्रंथपालाच्या, त्याचा सिलेबस नेमकं काय आहे. खूप जणांच्या कमेंट्स आल्या आहेत की त्याचा सिलेबस आपल्या ग्रंथालयशास्त्राशी संबंधित आहे की नाही, तर त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत आणि जागा किती आहेत तेही समजून घेणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर नोटिफिकेशन मिळेल. तत्पूर्वी मी सर्वप्रथम हे बघणार आहे, तर सांगणार आहे तुम्हाला की अभिलेखापालचा जो पेपर झालेला आहे, आत्ता आपला एक डिसेंबरला अभिलेखापालचा पेपर झाला आहे आरोग्य विभागामध्ये, त्याचा जो सिलेबस होता प्रत्येक जणांना मी सांगत होते की बिलीपवरच त्याचा सिलेबस आधारित होता. त्याचबरोबर ज्या नोट्स आपण परचेस केल्या होत्या विद्यार्थ्यांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. खूप जणांच्या कमेंट्स होत्या आणि खूप जणांचे कॉल पण आले होते की मॅडम पेपर हा इंग्लिशमध्येच असणार आहे, परंतु तसं झालेलं नव्हतं. पेपर हा इंग्लिश आणि मराठी दोन्ही पॅटर्न्समध्ये असणार आहे आणि प्रत्येकाला प्रत्येक कॉलवर सांगितलं होतं की पेपर हा दोन्ही पॅटर्नमध्येच असणार आहे, कारण पेपर हा ऑनलाईन होता. प्रत्येक प्रश्न हा मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्ही पॅटर्नमध्ये होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी फक्त बेसिकवर महत्त्व दिलं होतं. त्याच्यामुळे अजूनही ज्यांचा लायब्ररियनचा पेपर असेल बारा तारखेला त्यांची वेळ गेलेली नाही आहे. आपल्या नोट्स घ्यायच्या असतील तर तुम्ही nine eight three four double nine one seven two seven या नंबरवर कॉल करून त्या घेऊ शकता, कारण प्रत्येक प्रश्न हा त्यातलाच आलेला होता. त्यांनी प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर भर दिला नव्हता, काही नव्हता, त्यांनी डायरेक्ट उपयोजनात्मक आणि असे प्रश्न विचारलेले होते. चला सुरुवात करूया आणि ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे त्या नोट्सद्वारे क्वेश्चन कोण ज्यावेळेस प्रश्नपत्रिका येणार आहे त्यावेळेस. अजूनही प्रश्नपत्रिका आलेली नाही आहे, ज्यावेळेस प्रश्नपत्रिका येईल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला दाखवणार आहे की नोट्समधले कसा प्रकारे आलं होतं. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सरळ सेवेने गट क संवर्गाची भरती करावयाची पदे, अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक विभागातील रिक्त पदांचा तपशील. तर याच्यामध्ये बघा रिक्त पदे आपण बघूया, खूप हे आहे पण त्याच्यामध्ये ग्रंथपालाचेच मी तुम्हाला सांगणार आहे. आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ लिपिक सहाय्यक, अजूनही कोणी बसत असेल तर तेही बसू शक भरू शकतात हा फॉर्म. गृहपाल, त्याच्यानंतर गृहपाल स्त्री, अधीक्षक, ग्रंथपाल, बरोबर आहे. वेतन श्रेणी बघू शकता तुम्ही, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. लायब्ररियन हे पद आहे. ग्रंथपाल संवर्गाचे समांतर आरक्षण, एकूण रिक्त पदे किती आहेत? चौदा असं सांगितलेलं आहे त्यांनी. एकूण रिक्त पदे किती आहेत? चौदा रिक्त पदे आहेत एकूण. तर त्याच्यामध्ये आरक्षित आणि राखीव पदे, अराखीव पदे किती आहेत? सहा आणि एकूण आरक्षित पदे किती आहेत? आठ. अशी टोटल ग्रंथपालाची आदिवासी विभागामध्ये किती पदे आहेत? चौदा पदे आहेत.
त्याच्यानंतर बघूया आपण, हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत पदे. ठाण्यामध्ये किती आहेत. त्याच्यानंतर पुन्हा बघा, ठाणे विभागामध्ये सुद्धा पदं सांगितले, सोळा आहेत पदं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आदिवासीची पदे, आदिवासी विभागामध्ये ग्रंथपालाची पदे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे जर तुम्ही याचा अभ्यास केलात तर. सोळा पदे आहेत ग्रंथपालाची ठाणे विभागामध्ये. त्याच्यानंतर सहाय्यक ग्रंथपालाचे सुद्धा पदं आहेत, एक पद आहे ठाणे विभागामध्ये, सहाय्यक ग्रंथपालाचं एक पद आहे. अजूनही फॉर्म भरण्याची तारीख सुरू आहे, ज्यांना फॉर्म भरायचे ते भरू शकता. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत सिलेबस. आता नागपूर विभागामध्ये बघूया आहेत का? आहेत. नागपूर विभागामध्ये पण एकूण सात पदे आहेत, म्हणजे प्रत्येक विभागामध्ये ग्रंथपालाची पदं आहेत. सात पदे आहेत नागपूर विभागामध्ये. नाशिक विभागामध्ये ग्रंथपालाची पदे नाहीत. आता तुम्हाला ते जर माहिती आहे पदसंख्या, आरक्षण आपण वाचून सुद्धा बघू शकतो ते. एन सी एल पाहिजे ज्यांना जर आरक्षणामधून फॉर्म भरायचा असेल, खेळाडूंसाठी खेळाडूंचं प्रमाणपत्र पाहिजे, दिव्यांगासाठी दिव्यांगाचं प्रमाणपत्र पाहिजे, अनाथ आरक्षणासाठी जाण प्र आणि ज्यांना आरक्षणामधून भरायचं त्यांना जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रांची गरज असते. तर आपण बघणार आहोत आता की नेमकं कसं करणार आहेत. त्याची आदिवासी विभागामध्ये ज्यांना फॉर्म भरायचा असेल त्यांचं पहिल्यांदा ग्रंथपालासाठी बघूया आपण, आणि सहाय्यक ग्रंथपालासाठी पण बघूया आणि ग्रंथपालासाठी एच एस सी पास पाहिजे. त्याच्यानंतर सर्टिफिकेट लॅ library training government recognise college and institute. त्याच्यानंतर diploma in library science having experience of library work for low less than not two years, म्हणजे दोन इयर्स तरी, म्हणजे दोन वर्षापेक्षा कमी नाही. ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि ग्रंथालय प्रशिक्षण यामधील शासन मान्यताप्राप्त महाविद्यालयाचे अथवा संस्थेचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे, परंतु ग्रंथालयशास्त्र यामधील पदविका धारण करणाऱ्या आणि किमान दोन वर्षापेक्षा कमी नाही इतका ग्रंथालय कामाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना पसंतीक्रम देण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे दोन वर्षाचा अनुभव असला पाहिजे, त्याचबरोबर तुमच्याकडं ग्रंथालयशास्त्राचा डिप्लोमा किंवा कोर्स पण असला पाहिजे. त्याच्यानंतर सहाय्यक ग्रंथपालासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की दहावी पास पाहिजे, त्याचबरोबर ग्रंथालय प्रशिक्षण प्रमाणपत्र पाहिजे, ज्याला एल टी सी असं म्हणतात ना, ते प्रमाणपत्र पाहिजे ज्यांना हा फॉर्म भरायचा असेल त्यांना. कळलं आहे का? ज्यांना लायब्ररियन फॉर्म भरायचा आहे त्यांना ग्रंथ लायब्ररी म्हणजे बी पी एम लिप तरी पाहिजे आणि दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. ज्यांना सहाय्यक ग्रंथपाल हा फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी ट्रेनिंग कोर्स जो असतो तीन ते चार महिन्याचा, एल टी सी असं म्हणतात त्यांना, त्याच्याविषयी माझा एक सविस्तर व्हिडिओ पण आहे, तुम्ही पाहू शकता, ते पाहिजे. तर हे झालं आपल्या पदाबाबत. परंतु आता सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन्स आणि खूप कमेंट्स आल्यात त्या क्वेश्चन्सवर की पेपर कसा असणार आहे.
पेपर कसा असणार आहे तर ते पण पाहूया आपण. तर त्यांनी बघा अजून तरी, आणि हेच जाहिरात आहे त्याच्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या पदासाठी शारीरिक आणि व्यावसायिक चाचणी आवश्यक नाही अशा पदाकरिता उमेदवारांची निवड करताना संगणक आधारित ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावर पन्नास गुण ठेवून दोनशे मार्काची परीक्षा असणार आहे. काय सांगितलेलं आहे? मराठी, इंग्रजी, मराठी, इंग्रजी, मराठी, इंग्रजी म्हणजे प्रत्येक परीक्षेला म्हणजेच मराठीला पंचवीस क्वेश्चन असणार आहे, पन्नास प्रश्न, पन्नास मार्क्स, इंग्रजीला पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क, सामान्य ज्ञानाला पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क आणि बौद्धिक चाचणीला पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क. हा पॅटर्न आहे. म्हणजे मला तरी वाटते की ह्याच्यामध्ये ग्रंथालयशास्त्राचे क्वेश्चन्स अंतर्भूत नाही आहेत. सगळ्यांचे कमेंट्स त्याचं हे आन्सर आहे. सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच केलेला आहे. खूप विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या, परंतु याच्यामध्ये बदलही होऊ शकतो असं मला देखील वाटते, परंतु हाच सध्या तरी हाच पॅटर्न आहे हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानुसार अभ्यासाला लागा. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेलं, आणि आता आरोग्य विभागाचा अजून एक पेपर आहे, त्याच्यासाठी सुद्धा जर तुम्हाला पाहिजे असतील तर नोट्स तुम्ही घेऊ शकता. सेट नेट सेट आलेली आहे, सेट एक्झामची पण ॲड आलेली आहे, त्याच्यामुळे बेसिक कंप्लीट करा आणि आपल्या नोट्स जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला अजूनही सांगितलं तुम्ही मला कमेंट्स करू शकता. तर ह्या फॉर्म ज्यांना भरायचा असेल त्यांनी नक्की भरा. ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख पण त्यांनी सांगितलेली आहे. त्याचबरोबर इथे सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना पूर्ण वाचा, कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. छायाचित्रापासून त्यांनी पूर्ण सूचना दिलेल्या आहेत. अर्ज करण्यासाठी कोणत्या सूचना आहेत, दिव्यांग व्यक्तीसाठी कोणत्या सूचना आहेत, ज्यांच्याकडे एन सी एल वगैरे प्रमाणपत्र आहेत त्यांच्यासाठी कोणत्या सूचना आहेत, गुणपद्धती कशा प्रकारे काढलेली आहे, अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला सूचना सांगितलेल्या आहेत. चला, आजचा व्हिडिओ या इम्पॉर्टंट माहितीसाठीच होता आणि अभिलेखापाल या पेपरचा थोडा रिव्ह्यू सांगण्यासाठी होता. चला, आजची इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मी इथंच संपवते. अशीच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन घेऊन भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.